जीवनात कधी कसा प्रसंग चालून येईल हे सांगता येत नाही. कैलासवासी राजेश मोतीराम चौधरी सर व त्यांच्या परिवारावर असाच भयावह प्रसंग चालून आला. राजेश चौधरी सर सरप्लस झाले, परंतु त्यांना त्यांच्या मूळ आस्थापनेवर पूर्ण वेळ जागा निर्माण होऊनही त्यांना त्या जागी जॉईन करून घेतले गेले नाही. यासाठी शिक्षक भारतीच्या राजेंद्र लोंढे सर व विनोद रोकडे सरांनी चौधरी सरांना न्याय मिळवून देणेकामी फार प्रयत्न केलेत, परंतु परिवारावर अतिशय वेदनादायी प्रसंग निर्माण झाल्याने त्यांचा ताण वाढला व चौधरी सर हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावलेत. त्यांच्या पत्नीला अनुकंप तत्वावर नोकरीत सामावून घेण्याकरिता शिक्षक भारतीच्या राजेंद्र लोंढे सर व विनोद रोकडे सरांनी पुनश्च अथंग प्रयत्न करीत कैलासवासी चौधरी सरांच्या पत्नीला न्याय मिळवून देत त्यांना नोकरी मिळवून दिली. अशा लढवय्या शिक्षक भरतीच्या दोघा धुरंधरांना म्हणजेच राजेंद्र लोंढे सर व विनोद रोकडे सरांना हॅट्स ऑफ व मानाचा सलाम. लढा देत असतानाचे वर्तमानपत्रातील काही मार्मिक क्षण.